माझ्या माय माऊल्या, नेतृत्व कर्तृत्व असं पार पाडणाऱ्या सगळ्या माय माऊल्यांना माझा यथायोग्य नमस्कार. ज्या राजाने केली आईची सोन्यामध्ये तुला, असा राजा अजूनही जन्माला नाही आला. अशा राजाला जन्म देणारी आई जिजाऊ, ज्यांनी आम्हाला चार चौघामध्ये बसण्याची संधी दिली, बोलण्याची संधी दिली, अशा आमच्या आई सावित्रीबाई फुले, आज मातृदिनानिमित्त मी त्यांना वंदन करते आणि मी माझ्या एक मिनिटाला सुरुवात करते. प्रवीण, खरंच आजचा हा कार्यक्रम आगळा आणि वेगळाच ठरवला, कारण किती झालं सरांनी आधीच सांगितलं की हास्य काय असते ते घरी गेल्यावर कळतं, पण कळतं कसं, आम्हाला ती भूमिका बजवावी लागते. किती जरी झालं परिवार सांभाळताना आमच्या मायमाऊलीला बराच त्रास होतो, पण ही देण आम्हाला परमेश्वराने दिलेली असते आणि ती देण आम्ही अखंडपणाने जोपर्यंत आमचं मरण येईल तोपर्यंत आम्ही जपत असतो. कारण मी स्त्री आहे, ती स्त्रीला सहनशीलता आहे, म्हणून ते आम्ही काम करतो. अहिरराव सर, तुम्ही पटकन सांगितलं की हास्य काय असतं, त्या हास्याचं आज मी तुम्हाला रूपांतर सांगते की कसं हास्य असतं. तर भगिनींनो, खरंच ज्या ज्या माऊलीचा सत्कार झाला, आज माझ्या चौधरी आईंच्या चेहऱ्यावरचं अशोक भाऊ फार भाग्यवान आहे. कसं की आम्ही गाव खेड्यामध्ये जातो आणि खेड्यामध्ये गेल्यावर आई अंथरुणावर खाटेवर असते आणि मुलगा पायथ्याशी बसलेला असतो. माय जेवली का तू, कशी शे तू? माईला सोन्याचा हार लागत नाही, पैठणी लागत नाही, फक्त हे दोन शब्द लागतात की माय तू जेवली का, माय तू जेवली का. हा शब्द त्या माऊलीच्या कानावर जातो आणि तिचं मन हा रे दादा मी जेवणू, पोटभर जेवणू, तुम्ही जाय आराम कर. हा शब्द आम्ही खेड्यागावात गावकुशीला ऐकतो, परंतु शहराची परिस्थिती फार वाईट झाली आहे. मला कदाचित तुमचा म्हणजे माझ्या बोलण्याचा राग येईल. मी ज्यावेळेस वेल्याला गेली आणि वेल्याचा वृद्धाश्रम पाहिला, त्या माऊलीला भेटल्यानंतर मी म्हटलं, आजी तुम्ही इथे कशा आलात? काय सांगू बाई माझी कथा, मला 3 मुलं आहेत, 3 मुलं आहेत, कोणताही मुलगा माझा सांभाळ करत नाही. डोळ्यातून अश्रू घळाघळा वाहत होते. ती माऊली बोलत होती. खूप वाईट वाटलं की पैसा अडका असून सुद्धा आईला सांभाळलं जात नाही, किती वाईट परिस्थिती आहे. ज्या माझ्या आईचा सत्कार झाला, खूप धन्यवाद मी देते आणि धन्य समजते की मुलं तुम्हाला इथपर्यंत घेऊन आले, तुमचा सत्कार समारंभ त्यांनी पार पडला. परंतु वेल्याच्या माऊलीचं ऐकून फार वाईट वाटलं. तिने सांगितलं की ज्या हा असा मालक आहे संस्थेचा, वेल्याला मी त्या आश्रमात गेली, हाच माझा खरा मुलगा आहे. असंही आमच्या आईवर येऊ शकतो प्रसंग. बघा, ज्या माऊलीने 9 महिने होजं वागलं, सगळा त्रास सहन केला, ते मुलं वागायला तयार नाहीत आणि जो मांडलेला मुलगा आहे ती माऊली त्या मुलाला मुलगा म्हणते. किती माऊलीवर वाईट प्रसंग आहे. खरं प्रवीण, खरंच आजच्या या कार्यक्रमाबद्दल खूप आनंद झाला.
त्याच्यामुळे मी सांगते की असाच कार्यक्रम जर तू कुठे मोठ्या मोठ्या शहरांमध्ये घेतला तर फार बरं होईल. थोडंसं हीच मनातली शंका होती, म्हणून मला एक मिनिट बोलायला दिलं, त्याबद्दल मी तुझ्या आभारी आहे. माझा या ठिकाणी आमचा स्वामींचा माझा सत्कार केला त्याबद्दल धन्यवाद.